नमस्कार. इकॉनॉमिक टाइम्सच्या 27 नोव्हेंबर 2025च्या अंकातील बातम्यांचा सखोल आढावा घेण्यासाठी आपलं स्वागत आहे. आजच्या बातम्या वाचताना एक खूपच रंजक चित्र समोर येत आहे. असं वाटते की आपण एकाच वेळी दोन वेगवेगळ्या भारतांच्या कथा वाचतोय.
हो, बरोबर.
एकीकडे टेस्लासारख्या कंपन्या आहेत, ज्या एका हायटेक आणि म्हणजे खूप महत्वाकांक्षी भारताची गोष्ट सांगतात, तर दुसरीकडे जेनेरिक औषधांसारख्या बातम्या, त्या सर्वसामान्यांपर्यंत पोहोचणाऱ्या सर्वसमावेशक भारताची कहाणी सांगतात. आज आपण हेच पाहणार आहोत की या दोन्ही भारतांमध्ये नक्की काय घडामोडी होत आहेत आणि ते एकमेकांना कसे छेदतात.
तुम्ही मांडलेला मुद्दा अगदी अचूक आहे. ह्या दोन कथा म्हणजे वरवर पाहता खूप वेगवेगळ्या वाटतात.
हो ना.
पण त्या आतून एकमेकांत गुंतलेल्या आहेत.
हो ना.
एका बाजूला ज्याला आपण ॲस्पिरेशनल ग्रोथ म्हणू शकतो ती आहे, तर दुसऱ्या बाजूला फाउंडेशनल ग्रोथ. आणि आजच्या बातम्यांमधून या दोन्हीमधील ताण आणि संधी दोन्ही स्पष्ट दिसतायत. चला तर मग एक एक करून हे धागे उलगडूया.
चला तर मग सुरुवात करूया पहिल्या पानावरच्या सर्वात मोठ्या बातमीने, जी थेट त्या सर्वसमावेशक भारताशी जोडलेली आहे. भारतीय जेनेरिक औषध कंपन्या वजन कमी करण्याच्या एका लोकप्रिय औषधाची किंमत जवळपास 40% कमी करण्याच्या तयारीत आहेत. ही एक प्रचंड मोठी बातमी आहे. पण मला एक प्रश्न पडतो की नोवो नॉर्डिस्क सारख्या मोठ्या कंपनीच्या सेमाग्लुटाईड या औषधाच्या गुणवत्तेची बरोबर करणं हे या जेनेरिक कंपन्यांसाठी किती अवघड असेल, की फक्त किंमत कमी करून चालणार आहे?
हा खूप महत्वाचा प्रश्न आहे आणि इथेच भारताच्या फार्मा उद्योगाची खरी ताकद दिसून येते. सेमाग्लुटाईड हे एक ब्लॉकबस्टर औषध आहे, म्हणजे मधुमेह आणि वजन नियंत्रणासाठी वापरलं जातं. त्याची मूळ किंमत प्रति डोस 7 ते 8 हजार रुपये आहे, जी सर्वसामान्यांसाठी खूपच जास्त आहे.
खूपच जास्त.
आता सन फार्मा, सिप्ला, डॉक्टर रेड्डीज यांसारख्या कंपन्या ज्या आवृत्त्या आणत आहेत, त्या केवळ स्वस्त नसतील, तर त्यांना एका कठोर नियामक प्रक्रियेतून जावं लागेल. त्यांना हे सिद्ध करावं लागेल की त्यांचं औषध मूळ औषधाइतकंच प्रभावी आणि सुरक्षित आहे.
म्हणजे इथे गुणवत्तेशी काही तडजोड केली जाणार नाही?
अजिबात नाही.
पण मग या कंपन्या इतक्या कमी किमतीत हे कसे करू शकतात?
यामागे दोन तीन मुख्य कारण आहेत. पहिला म्हणजे मूळ कंपनीने संशोधनावर आणि विकासावर म्हणजे R&Dवर जो प्रचंड खर्च केलेला असतो, तो आता या कंपन्यांना करावा लागत नाही. दुसरं, भारतामध्ये उत्पादन खर्च तसाही कमी आहे. आणि तिसरं, सर्वात महत्त्वाचं म्हणजे भारतीय कंपन्यांनी रिव्हर्स इंजिनिअरिंगमध्ये आणि मोठ्या प्रमाणावर उत्पादन करण्यात कमालीची कुशलता मिळवली आहे. त्यामुळे किंमत 4,000 ते 4,500 रुपयांपर्यंत खाली येणं अगदी शक्य आहे.
यातून केवळ रुग्णांचा खर्च वाचणार नाही, तर भारताचं जे फार्मसी ऑफ the world हे बिरुद आहे ते अधिक घट्ट होईल.
म्हणजे हे आरोग्यसेवा अधिक सुलभ होण्याच्या दिशेने एक खूप मोठं पाऊल आहे. आता या सर्वसमावेशक भारताकडून त्या हायटेक भारताकडे वळूया. टेस्लाच्या बातमीबद्दल वाचताना मला एक गोष्ट खटकली.
कोणती?
ते फक्त गाड्या विकण्याबद्दल बोलत नाहीयेत, तर कोणत्या तरी EV इकोसिस्टमबद्दल बोलत आहेत. हा नक्की काय प्रकार आहे?
हाच त्यांच्या धोरणाचा गाभा आहे. तुम्ही बघा, इतर कंपन्या आधी गाड्या विकतात आणि मग चार्जिंग नेटवर्कचा विचार करतात. टेस्ला नेमकं उलटा करत आहे. ते भारतात केवळ कार विकायला येत नाहीयेत, तर एक संपूर्ण जाळं तयार करत आहेत. बातमीनुसार ते घर, मॉल्स, हॉटेल्स आणि प्रमुख शहरांमध्ये डेस्टिनेशन चार्जिंग आणि सुपर चार्जर्सचं एक मोठं नेटवर्क उभं करणार आहेत. याचा अर्थ असा की तुम्ही टेस्ला विकत घेण्याआधीच तुम्हाला ती चार्ज कुठे करायची याची चिंता राहणार नाही, अशी व्यवस्था ते करत आहेत.
आणि एक खूप मोठी आणि खर्चिक जोखीम नाही का? म्हणजे आधी पायाभूत सुविधांवर इतका खर्च करायचा आणि मग गाड्या विकायच्या. जर गाड्या विकल्या गेल्या नाहीत तर?
अगदी बरोबर. ही एक जिंकेन किंवा हरेन, म्हणजे ऑल ऑर नथिंग पद्धतीची खेळी आहे. जर ती यशस्वी झाली तर ते या बाजाराचे राजे बनतील, कारण त्यांच्याकडे केवळ उत्पादनच नाही तर संपूर्ण सेवा असेल. पण यात आव्हानही तेवढीच मोठी आहेत. आपल्याकडे अजूनही वीज पुरवठ्यात सातत्य नाही.
हो, तो एक मोठा मुद्दा आहे.
मग चार्जिंग स्टेशन्स उभारण्यासाठीच्या परवानग्या, नोकरशाही, हे सगळं आहेच. त्यामुळे त्यांची 2030 पर्यंत 10 लाख गाड्या विकण्याची योजना खूप महत्वाकांक्षी आहे, पण ती तितकीच आव्हानात्मकही आहे.
म्हणजे टेस्ला भारताला एक बाजारपेठ नाही तर एक भागीदार मानत आहे असं म्हणता येईल.
पण या भागीदारीची कसोटी लागेल.
अगदी. आणि बघा, टेस्ला जसं वाहतुकीसाठी भौतिक पायाभूत सुविधा तयार करत आहे, तसंच भारताच्या डिजिटल पायाभूत सुविधांची भूकही प्रचंड वाढतीये आणि त्याचं प्रतिबिंब आपल्याला टेलिकॉम क्षेत्रातील बातमीमध्ये दिसतंय. या आर्थिक वर्षात टेलिकॉम कंपन्यांचा महसूल 35 अब्ज रुपयांपर्यंत पोहोचण्याची शक्यता आहे.
हो, आणि ही वाढ केवळ ग्राहक संख्या वाढल्यामुळे नाहीये. बातमीतला खरा महत्वाचा शब्द आहे ARPU.
ARPU म्हणजे?
Average revenue per user.
बरोबर. म्हणजे प्रत्येक ग्राहकाकडनं मिळणारा महसूल वाढला आहे. तो आता 200 रुपयांच्या पुढे गेला आहे.
अच्छा, याचा साधा अर्थ असा की लोक आता चांगल्या सेवेसाठी, विशेषतः डेटासाठी जास्त पैसे मोजायला तयार आहेत. ही भारताच्या डिजिटल अर्थव्यवस्थेच्या परिपक्वतेची खूण आहे.
म्हणजे आता वायफायपेक्षा 5G जास्त वेगवान असणार, घरापेक्षा बाहेर इंटरनेट जास्त चांगलं चालेल. पण या वाढलेल्या महसुलाचं कंपन्या काय करतील? पुन्हा दर कमी करून स्पर्धा सुरू होईल का?
शक्यता कमी आहे, कारण आता रिलायन्स जिओ आणि भारती एअरटेल या दोन मोठ्या कंपन्यांनी बाजारपेठेवर बऱ्यापैकी नियंत्रण मिळवलं आहे.
हा जो वाढलेला महसूल आहे, तो त्यांना 5G नेटवर्कच्या विस्तारासाठी जी प्रचंड गुंतवणूक करावी लागणार आहे, त्यासाठी मदत करेल.
म्हणजे ग्राहकांना सेवा चांगली मिळेल.
हो, सेवा चांगली आणि वेगवान मिळेल, पण ती स्वस्त असेलच असं नाही. थोडक्यात सांगायचं तर डेटा स्वस्त असण्याचा काळ आता संपून डेटा गुणवत्तापूर्ण असण्याच्या काळात आपण प्रवेश करत आहोत.
आता कॉर्पोरेट जगतातील काही कायदेशीर आणि आर्थिक डावपेचांकडे पाहूया. ॲपलने भारतीय स्पर्धा आयोगाच्या म्हणजे CCIच्या दंडाच्या नियमाविरोधात दिल्ली उच्च न्यायालयात धाव घेतली आहे. हे प्रकरण थोडं गुंतागुंतीचं वाटतंय. म्हणजे दंड लावलाय तर तो भरायला हवा, यात इतकं काय आहे?
नाही, यात एक खूप मोठा तात्विक आणि कायदेशीर संघर्ष आहे. मुद्दा हा नाही की दंड का लावला.
मग?
मुद्दा हा आहे की तो कशाच्या आधारावर लावला. CCIने दंड लावताना ॲपलच्या जागतिक उलाढालीचा म्हणजे ग्लोबल टर्नओव्हरचा विचार केला आहे.
ओ अच्छा.
ॲपलचा युक्तिवाद असा आहे की जर नियमभंग भारतात झाला असेल तर दंड फक्त भारतातील व्यवसायावर किंवा रेलेव्हंट टर्नओव्हरवर आधारित असावा, संपूर्ण जगातील नाही.
पण CCI जागतिक उलाढालीचा विचार का करत आहे?
इथेच या प्रकरणाचं महत्त्व दडलेलं आहे. CCIचा दृष्टिकोन असा आहे की ॲपलसारख्या कंपन्यांची ताकद त्यांच्या जागतिक आकारामुळे येते आणि तीच ताकद वापरून ते स्थानिक बाजारात गैरवर्तन करू शकतात. त्यामुळे त्यांच्या स्थानिक गैरवर्तनाला त्यांच्या जागतिक क्षमतेच्या संदर्भातच पाहिलं पाहिजे. या निकालावर भारतात व्यवसाय करणाऱ्या गुगल, मायक्रोसॉफ्टसारख्या सगळ्या मोठ्या बहुराष्ट्रीय कंपन्यांचं भवितव्य अवलंबून आहे. हा केवळ पैशाचा प्रश्न नाहीये.
हां, भारतात व्यवसाय करण्याच्या नियमावलीचा प्रश्न आहे.
अगदी बरोबर.
म्हणजे एका बाजूला हा नियमावलीचा संघर्ष सुरू आहे, तर दुसऱ्या बाजूला अर्थव्यवस्थेच्या काही क्षेत्रांमध्येच चांगली वाढ दिसतीये. सिमेंट क्षेत्रातील बातमी हेच दर्शवते. टॉप 5 सिमेंट कंपन्यांच्या महसुलात 18% वाढ झाली आहे.
हे अर्थव्यवस्थेसाठी एक खूप थेट आणि सकारात्मक लक्षण आहे. सिमेंटचा वापर हा आर्थिक घडामोडींचा एक महत्त्वाचा मापदंड असतो.
बरोबर.
जेव्हा सिमेंटचा वापर वाढतो तेव्हा त्याचा अर्थ बांधकाम, गृहनिर्माण आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे पायाभूत सुविधांची कामं वेगाने सुरू आहेत. GSTमधील दिलासा आणि सरकारने पायाभूत सुविधांवर जो खर्च वाढवलाय त्यामुळे ही वाढ दिसतीये.
आणि ही विकासाची चिन्ह फक्त मोठ्या शहरांपुरती मर्यादित नाहीयेत, हे आणखी एका बातमीतून स्पष्ट होतंय. आता जयपूर, इंदोर, लखनौ यांसारखी लहान शहरं कॉर्पोरेट प्रवासाला चालना देत आहेत. याचा अर्थ काय घ्यायचा?
याचा अर्थ विकासाचं विकेंद्रीकरण होत आहे आणि हे भारताच्या अर्थव्यवस्थेसाठी खूप गरजेचं आहे. आर्थिक विकास आता फक्त मुंबई, दिल्ली, बँगलोरपुरता मर्यादित राहिलेला नाही.
हो, हे खरंय.
कंपन्यांना आता कळलं आहे की लहान शहरांमध्येही प्रतिभा आहे, बाजारपेठ आहे आणि तिथे व्यवसाय करण्याचा खर्चही कमी आहे.
आणि याचंच एक मोठं उदाहरण म्हणजे टाटा पॉवरची बातमी. ते ओडिशामध्ये 10,000 कोटी रुपयांची गुंतवणूक करत आहेत.
हो, सौर वेफर निर्मितीचा प्रकल्प.
बरोबर. ही खूप मोठी गुंतवणूक आहे आणि ती ओडिशामध्ये होत आहे हे विशेष आहे.
हो, तेच.
ही गुंतवणूक केवळ नवीकरणीय ऊर्जेच्या दिशेने एक पाऊल नाहीये, तर ती एक अशा राज्यात होत आहे जे पारंपरिकरित्या औद्योगिक केंद्र मानलं जात नाही. यातून हे सिद्ध होतं की आता मोठ्या गुंतवणुकीसाठी केवळ गुजरात किंवा महाराष्ट्राकडे पाहिलं जात नाही. जर योग्य वातावरण आणि सरकारी पाठिंबा मिळाला
तर इतर राज्यही मोठी गुंतवणूक आकर्षित करू शकतात.
अगदी. यातून प्रादेशिक विकासाला चालना मिळेल, रोजगाराची निर्मिती होईल, जो पुन्हा आपल्या सर्वसमावेशक विकासाच्या मुद्द्याला जोडला जातो.
आता एका वेगळ्या पण महत्त्वाच्या बातमीकडे वळूया, जी समाज आणि ब्रँड्सच्या बदलत्या नात्यावर प्रकाश टाकतेय. प्रसिद्ध क्रिकेटर स्मृती मानधना यांच्या लग्नानंतर सोशल मीडियावर जी टीका झाली, त्यानंतर अनेक कंपन्या तिच्या समर्थनार्थ पुढे आल्या आहेत. पूर्वी तर ब्रँड्स अशा वादांपासून चार हात लांब राहायचे, की नाही?
तुमचा मुद्दा बरोबर आहे, पण त्यात एक दुसरी बाजूही आहे. पूर्वी ब्रँड्स वादांपासून दूर राहायचे, कारण त्यांना कोणत्याही ग्राहकाला दुखवायचं नसायचं. आताचा ग्राहक वेगळा आहे. तो केवळ उत्पादन बघत नाही, तर ब्रँडची मूल्य काय आहेत, तो कोणत्या सामाजिक भूमिका घेतो हेही पाहतो. हर्बलाईफ, ह्युंडाय, ITC सारख्या ब्रँड्सनी स्मृती मानधनाच्या बाजूने उभे राहून हे दाखवून दिले आहे की ते आपल्या ब्रँड अँबॅसेडरच्या वैयक्तिक आयुष्याच्या गोपनीयतेचा आदर करतात.
म्हणजे हे एक प्रकारे व्हॅल्यू बेस्ड मार्केटिंग झालं.
बरोबर.
मग याच संदर्भात क्रिकेटच्या विश्वातील दुसरी बातमी कशी पाहायची, जिथे अनेक जुने लेगसी ब्रँड्स पुन्हा एकदा स्पॉन्सरशिपसाठी परत येत आहेत?
या दोन्ही बातम्या एकत्र पाहिल्या की ब्रँड मार्केटिंगमधला बदल स्पष्ट दिसतो. काही काळासाठी स्टार्टअप्स आणि फिनटेक कंपन्यांनी क्रिकेट स्पॉन्सरशिपवर वर्चस्व गाजवलं होतं.
हो, ते तर खरं आहे.
त्यातले अनेक ब्रँड्स आता दिसत नाहीत. आता बँक ऑफ बरोडासारखे जुने आणि प्रस्थापित ब्रँड्स परत येत आहेत. याचा अर्थ असा आहे की बाजारात एक प्रकारचं स्थैर्य येत आहे. जलद प्रसिद्धीपेक्षा दीर्घकाळ टिकणारी विश्वासार्हता महत्वाची वाटू लागली आहे. म्हणजे बघा, एका बाजूला ब्रँड सामाजिक मूल्यांसाठी उभे राहत आहेत, जे आपण स्मृती मानधना प्रकरणात पाहिलं, तर दुसऱ्या बाजूला ते आर्थिक स्थिरतेचं आणि विश्वासार्हतेचं प्रतीक बनू पाहत आहेत. हा त्यांच्या विपणन धोरणातील एक मोठं आणि विचारपूर्वक केलेला बदल आहे.
तर आजच्या या सर्व बातम्या पाहिल्यावर आपण जिथून सुरुवात केली होती तिथेच परत येतो. भारताच्या दोन कथा. एकीकडे टेस्ला, 5G, ॲपलसारख्या कंपन्यांचा हायटेक भारत, जो जागतिक दर्जाच्या महत्वाकांक्षा बाळगून आहे, आणि दुसरीकडे स्वस्त होणारे औषधं, लहान शहरांमध्ये होणारा विकास आणि ओडिशामध्ये होणारी गुंतवणूक, जो सर्वसमावेशक भारताचं चित्र उभं करतो.
अगदी बरोबर. आणि या सर्व बातम्यांना एकत्र जोडून पाहिलं की एक मोठं आणि रंजक चित्र समोर येतं. यातून एक महत्त्वाचा प्रश्नही निर्माण होतो, ज्यावर विचार करायला हवा.
कोणता?
भविष्यात भारत या दोन्ही गोष्टींमध्ये, म्हणजे हायटेक ग्रोथ आणि सर्वसमावेशक विकास, कसं समतोल साधणार? कारण या दोन्ही गोष्टी नेहमीच हातात हात घालून चालतील असं नाही.
कधीकधी हायटेक विकासामुळे विषमता वाढू शकते, तर कधीकधी सर्वसमावेशक विकासावर जास्त लक्ष दिल्यास जागतिक स्पर्धेत आपण मागे पडू शकतो. या दोन्हीमध्ये योग्य तोल साधणं हेच येत्या काळातील भारतापुढील सर्वात मोठं आव्हान आणि संधी असेल. आजच्या बातम्यांनी आपल्याला या मोठ्या चित्राचे काही महत्त्वाचे आणि विचार करायला लावणारे तुकडे नक्कीच दाखवले आहेत.